आपल्या गावामध्ये भरपूर सैनिक आहेत. महाराष्ट्रामध्ये अक्रूर महाराज साखरे नाव यूट्यूबला टाकलं की माझे खूप कीर्तन आहे, 200 कीर्तन आहेत जवळजवळ, खूप आहे. खूप कीर्तनं केली, डायरीमध्ये जागा नाही माझी. 25 मे पर्यंतची रात्र रिकामी नाही. अभिमान नाही सांगत तुम्हाला माझं, पण रोजची कीर्तन करताना कीर्तनात एक उदाहरण मी रोज सैनिकाचं सांगतो. या देशाला सगळ्यात जास्त सध्या गरज येतं ती जवानाची आहे बरं का. आपल्या देशामध्ये खूप मुलं आहेत पण देश सेवेकडे जात नाही. तुमचं गाव भाग्यवान आहे, जोरात टाळी वाजवायचं. खूप सैनिक आहेत इथले. माझी एक विनंती आहे तुम्हाला, सैनिकाची आठवण काढत जा. जसे संताची आठवण काढतो आपण भगवान बाबांची, तशी सैनिकाची आठवण काढत जा. तो पण साधूची महाराज. देवासाठी, देशासाठी, धर्मासाठी जे बलिदान देत असतात ते शूर असतात, वीर असतात, संत असतात. माझ्याकडे बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये एक सिन्नर तालुका आहे. ऐका ऐका, त्या सिन्नर तालुक्यामध्ये एक शिंदेवाडी नावाचं गाव आहे आणि त्या शिंदेवाडीला एक अपंग हाताचा बाप, त्याला इथून हात नाही, असं तुटलेल्या हाताच्या बापानं बापू भाकरी केल्या आणि भाकरी करून पोरगा शिकवला. बायको लवकर गेली म्हणून दुसरं लग्न नाही केलं. 5 मिनिटं बघा, 10ला संपवणार आहे. तुटलेल्या हाताच्या बापानं भाकरी केल्या. इकडे बघा योगेश दादा, तुम्ही सौजन्य घेतलंय आमचं, फार सुंदर नियोजन केलंय तुम्ही सगळ्यांनी. एवढं ऐका, सरपंच बसले, एवढं चांगलं गाव आहे. माझ्याकडे बघा, तुटलेल्या हाताच्या बापानं भाकरी केल्या आणि पोरगा घडवला. 8वी पास झाला, 9वी पास झाला, 10वी पास झाला आणि पोराचं नाव केशव गोसावी, बापाचं नाव सोमगीर गोसावी, गोसावी कुटुंबातलं आपलं. आणि त्या बापानं पोरगा शिकवला आणि त्या पोराला वाटलं बुवा आपल्याला आई नाही, आपण कुठपर्यंत बापाच्या हाताच्या भाकरी खायच्या. म्हणून त्या पोरानं खूप अभ्यास केला, खूप अभ्यास केला. आणि नेमका तो पोरगा मिलिटरीच्या परीक्षेत पास झाला. त्याला लेटर आलं, केशव गोसावी 24 मराठा बटालियनमध्ये तुम्हाला देशाची सैनिक म्हणून नोकरी मिळते, संधीचं सोनं करा. त्यानंतर लेटर वाचलं आणि त्याला वाटलं मी जर सीमेवर लढायला गेलो, लढता लढता जर माझ्या छातीवर गोळ्या गेल्या तर माझ्या बापानं काय मरेपर्यंत तुटलेल्या हातानं भाकरीच करायच्या.
म्हणून त्या पोरानं पत्र झाकून ठेवलं. ही सत्य घटना आहे का? 8 दिवसानं ते पत्र बापाला माहिती झालं त्याची. आणि बापानं विचारलं, का रे केशव, तू सीमेवर का जात नाही, लढायला का जात नाही? पोरगा म्हटलं, बाबा मी जर सीमेवर लढायला गेलो आणि लढता लढता जर माझ्या छातीवर गोळी गेली तर मरेपर्यंत तुम्हाला अपंग हाताने भाकरी कराव्या लागतील. त्यापेक्षा दुसरा उद्योग करतो, शेती करतो, गावात राहतो. काय बाप आहे महाराज. बाप म्हटला, रे येड्या, तानाजी घाबरला असता तर कोंढाणा मिळाला असता का? मोरारबाजी घाबरला असता पुरंदर मिळाला असता का? येसाजी घाबरला असता सज्जनगड मिळाला असता का? शिवाजी राजा घाबरला असता स्वराज्य मिळालं असतं का? शंभूबाळ घाबरला असता हिंदू धर्म टिकला नसता. जा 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 रे राजा, जा राजा जा, तुझा बाप तू शहीद झाला तर मरेपर्यंत हाताने भाकरी करेल, जा. काय बाप आहे महाराज. पोरगा बापानं काढून दिला आणि 2010 साली तो पोरगा जम्मू काश्मीरमध्ये ऐका 24 मराठा बटालियनमध्ये देशाचा सैनिक झाला. बापू 2011, 2012, 2013, 2014 आणि 2015 5 वर्षाची ड्युटी केली त्यानं. आणि 2015ला आपल्या मराठवाड्यात खाली संभाजीनगर आहे, त्या संभाजीनगरला फुलंब्री तालुक्यात एक गिरी महाराज आहे. त्या गिरी महाराजांची यशोदा नावाची मुलगी त्याला देण्यात आली. थाटात लग्न झालं. आणि लग्न झाल्यावर 2016, 2017 आणि 2018 असे 3 वर्ष गेले. आणि 2018 साली त्या यशोदेला 9 महिन्याचे गर्भ झाला होता, बाळ होणार होतं. खूप आनंदी होती. आणि नवरा नेमका देशाच्या सीमेवर योगदान देत होता. अपंग हाताच्या सासऱ्याच्या भाकरी पोरगी करत होती, नवरा देशासाठी योगदान देत होता. सैनिकाचं गाव आहे आंद्रुणकर, एवढी माझी कथा घरी घेऊन जा, माझा प्रवास सुखाचा होईल, तुम्ही सगळेजण तुमच्या डोळ्याला पाणी येईल बघा. तुटलेल्या हाताच्या बापाची दिसून भाकरी करत होती. 9 महिने पूर्ण झाले होते, म्हणून तो गिरी महाराज आपल्या मुलीला माहेरी न्यायला आला होता. तारीख होती 10/11/2018, रात्रीचे 10 वाजले होते. आणि तिनं मालकाला फोन लावला, मालक माझे वडील मला न्यायला आले, मी जाऊ का?
नवऱ्यानं होकार दिला. माझी प्रसूतीची वेळ जवळ आली. सकाळी निघायचं होतं. फोन ठेवला गेला. रात्री 12 वाजता तारीख लागली 11/11/2018. आणि त्या दिवशी धनत्रयोदशी होती, म्हणजे दिवाळीचे 5-6 दिवस आले. आणि त्या धनतेरसच्या दिवशी सकाळी बाप एसटीमध्ये घेऊन पोरीला घेऊन जाणार होता. आणि रात्री 2च्या सुमारास आपल्या देशावरती काहीतरी संकट आलं म्हणून आपली पोरं हातामध्ये बंदूक घेऊन उभी राहिली. काहीतरी धुडगूस आहे, काहीतरी दहशतवादी आहे. गोळ्या झाडायला लागली. इकडच्या गोळ्या तिकडं, तिकडच्या गोळ्या इकडं. या गोळ्या झाडण्या झडतीमध्ये तो केशव पुढे सरकला. बंदुकीतून गोळ्या झाडत होता, कॅप्टन होता. ऐका ऐका पुढे सरकला. लढता लढता बरेच दहशतवादी खाली पडले होते, पण एका दहशतवाद्याचा 2 गोळ्या सपसप करत त्या केशव गोसावीच्या छातीमध्ये गेल्या. देशाला मुजरा करून तो पोरगा धरणीला पडला. इकडं सकाळ झाली आणि तिकडं उशकाल झाला. इकडं उशकाल झाला, तिकडं काळ रात्र झाली. माझ्याकडे बघा,
Incoming voice call from
Bharat देशाच्या झेंड्यामध्ये पोराची बॉडी गुंडाळली.
Incoming voice call from plus.
Bharat देशाच्या झेंड्यामध्ये बॉडी गुंडाळली गेली. इकडं मात्र बापानं पोरीच्या हाताला धरलं. बाप आता मुलीला माहेरी घेऊन चालला होता. 9 वर्षाचं बाळ, 9 महिन्याचं बाळ गर्भामध्ये होतं. बाप हाताला धरून निघाला. तेवढ्यामध्ये गावामध्ये बातमी पोहोचली सोशल मीडियाला, केशव गोसावी अमर रहे, केशव गोसावी अमर रहे, केशव गोसावी अमर रहे. सगळ्यांच्या अंतकरणामध्ये धज झालं. तालुक्यातले सगळे शटर बंद झाले, गावं बंद झाली, परिसर बंद झाला. सगळ्या गावातली लोक शिंदेवाडीचा रस्ता धरायला लागले. गावामध्ये गर्दी का होते, गाव का बंद झाले? सगळी माणसं विचार करत होती. यशोदेच्या बापाच्या अंतकरणात धज झालं, देवा असं झालेलं नसावं, माझ्या मुलीचं कुंकू गेलेलं नसावं. वैरी चिंतित नाही तसं मन चिंतायला लागलं. 5-6 तास गेले पोरांनो. भारत देशाच्या झेंड्यामध्ये गुंडाळलेली बॉडी विमानानं दिल्लीला पोहोचली. दिल्लीवरनं पुण्याला आली. पुण्यावरनं नाशिक हायवेनं लाल दिव्याच्या गाडीमध्ये ती बॉडी निघाली. ऐका रे मायबाप, ही सत्य घटना आहे. तेवढ्यामध्ये ती बॉडी गावामध्ये पोहोचली. हंबरडा फोडून माणसं रडायला लागली.
अपंग हाताचा बाप समोर आला, चेहऱ्यावरचा झेंडा सरकवला आणि आपला एकुलता एक पोरगा मृत्यूच्या शय्येवरती पाहिला. धाडदिशी बाप खाली कोसळला. बायको गेली होती, रडला नव्हता. अपंग हाताने भाकरी करताना रडला नव्हता. पण एकुलता एक पोरगा आता कधीच दिसणार नाही. अपंग हाताचा बाप हंबरडा फोडून रडायला लागला. तेवढ्यामध्ये यशोदा आपल्या नवऱ्याला पाहायला गेली. तिने आपला नवरा त्या बंद पेटीमध्ये पाहिला. नवऱ्याचा चेहरा पाहिल्याबरोबर पोरगी बेशुद्ध झाली. उद्धव बापू त्या पोरीला गाडीमध्ये टाकून नाशिकच्या हॉस्पिटलला दाखल केलं. 6 दिवसानं शुद्धीवर आली. 6व्या दिवशी तिला मुलगी झाली. एक बाळ हातामध्ये पडलं, कपाळाचं कुंकू मात्र निघून गेलं. अपंग हाताचा सासरा पदरामध्ये पडला. दिवस जात गेले. एक वर्ष पूर्ण झालं. एका वर्षाच्या कार्यक्रमाला माझं कीर्तन ठेवलं गेलं. मी कीर्तनाला गेलो. 10-5 हजार लोक आली होती, 2000 टाळकरी आली होती. कीर्तन करायला लागलो. धर्माचे युट्यूबला आहे बरं कीर्तन, ऐका, धर्माचे पालन. कीर्तन करत होतो आणि कीर्तन करताना माझ्या मनामध्ये भाव आला, मला देवानं सख्खी बहीण दिली नाही, चुलत बहीण दिली नाही, मावस बहीण दिली नाही. मी त्या यशोदेला बहीण केलं बरं का. सख्या बहिणीपेक्षा जास्त प्रेम करते बरं माझ्यावर. भारीतली साडी घेऊन गेलो होतो. माझ्या खिशातले 50,000 रुपये त्या साडीवरती मी मांडले. ते पैसे आणि साडी तिला दिली. हंबरडा फोडून ती यशोदा रडायला लागली. मी तिला म्हटलं, ताई रडू नको, आजपासून तुला कुंकू नाही पण माझ्यासारखा भाऊ आहे तुला, काळजी करू नको, आम्ही सगळे महाराज तुझे भाऊ आहोत, असं म्हणून आधार दिला. 2018, 19, 20, 21, 22, 23, 24, 5 वर्ष पूर्ण झाले. प्रत्येक वर्षाला 11-11 तारखेला माझं कीर्तन असतं. दरवर्षी 11-11ला 10 वाजता कीर्तन असतं. भरपूर लोक येतात. अजूनही ती यशोदा कीर्तनाला बसलेली असते. नवऱ्याचं स्मारक बांधलेलं आहे. अपंग हाताच्या सासऱ्याच्या भाकरी करते. आता तिची काव्या नावाची मुलगी 5 वर्षाची झालेली आहे. नवरा नाही महाराज. मागच्या वर्षी कीर्तन झाल्यावर बापू मी तिला म्हटलं, मी तुझा भाऊ आहे म्हणून म्हणतो, आपण तुझं लग्न करू दुसरं, हे बरं वाटत नाही, तू तरुण आहे.
ऐका, त्या पोरीनं मला उत्तर दिलं, दादा तू माझा भाऊ आहे ना, म्हणून तुला सांगते, माझ्या नवऱ्याच्या हातात हात देताना माझ्या नवऱ्यानं मला वचन दिलं होतं, यशोदे तू एका सैनिकाच्या हातात हात देते, लक्षात ठेव, हा हात कायमचा नाही, माझा हात देशासाठी आहे. लढता लढता जर छातीवर गोळी गेली अभागी जगावं लागेल, कुंकू नसताना जगावं लागेल. माझ्या बापाला हात नाही, दुसरं लग्न नाही ना करणार. तेव्हा मी माझ्या नवऱ्याच्या हातात हात देताना वचन दिलं होतं, मालक तुम्ही जर देशासाठी गेला तर तुमची ही वीर पत्नी शेवटच्या श्वासापर्यंत कधी दुसरं लग्न करणार नाही. फक्त आणि फक्त विठाला विठा
विठाला विठाला विठाला
कधी दुसरं लग्न करणार नाही, मरेपर्यंत तुमच्या बापाच्या भाकरी करेल. ऐका, मी तिला एक दिवस विचारलं, यशोदे कसं जीवन जगते ग? बहीण आहे माझी. मी गेल्या वर्षी कार्यक्रम केलता पोरांनो घरी, यावर्षी पण आहे, 1 एप्रिलला यावर्षी आहे. दरवर्षी करतो कीर्तन, मोठा सप्ताह कार्यक्रम असतो, उद्धव बापू येतात, महाराष्ट्रातले आसारामबाबा वाजवायला असतात, भरत महाराज असतात, मोठा कार्यक्रम असतो, 2-3 हजार टाळकरी येतात, खूप मोठा कार्यक्रम असतो घरी माझ्या वडिलांच्या पुण्यतिथीचा. गेल्या वर्षी मी 25 महिला आणल्या होत्या की ज्या 25 महिलाचं कुंकू देशासाठी निघून गेलंय आणि त्यांनी दुसरं लग्न नाही केलं. अशा पत्न्यांचा मी सन्मान केला, त्यांना सन्मान चिन्ह दिलं, 10-10 हजार रुपये दिले, मला 10 लाख रुपये लागले महाराज. पण तुम्हीच दिलेले पैसे होते ना, मग तुम्ही दिलेले पैसे काय कुठं खर्चायचे नाहीत, ते देशासाठी, धर्मासाठी, पंक्तीसाठी असे खर्च करा. फार मिळतात महाराज. 10 लाख दिले आणि त्याच्या पुढच्या महिन्यात 20 लाख आले, मिळतात महाराज. तुम्ही खर्च, तुम्ही सौजन्य दिलं म्हणजे संपत नाही, डबल होणार, होणार 100%. तुम्ही देऊन बघा, तुम्ही लोकांना देऊन बघा, तुमचे वाढणार. तुम्ही सप्त्याला देऊन बघा, वाढणार. तुम्ही पंगत देऊन बघा, वाढणार, कमी होत नसतं. मात्र सांभाळून ठेवले की मग त्याचं वीज बनतं. लई माझ्याकडे पाहिजे म्हणलं की त्याचं वीज बनतं. Welcome हॉटेलचा मालक आहे बघा, 5 रूम भरून पैसे होते, 5 रूम. आणि नेमकं त्याला आम्ही सगळ्या महाराजांनी सांगितलं, साहेब पैसे सांभाळून ठेवू नका, या पैशाचा विनियोग करा, गरीबाला द्या, अनाथाश्रमाला द्या, वृद्धाश्रमाला द्या, आळंदीला द्या, देऊला द्या, विकासाला द्या, मंदिराला द्या. ते म्हटलं नाही, अजून 5 रूम भरायचे.
ऐका, तेवढ्यातच मोदी साहेबांनी नोटाबंदी केली. 5ची 5 रूम जाळून टाकावं लागले. पेपरला बातमी होती, 5 रूम जाळल्या. वीज झालं त्याचं, खत झालं त्याचं, नका सांभाळू नका, देऊन टाका. दिलं की वाढतंय, तुमच्याकडे परत येईल महाराज. दिलं की वाढतं. काळजीच करू नका योगेश दादा, तुम्ही दिलेले पैसे मला व्यर्थ मी कधी घालणार नाही. हे देशासाठी. हे माझ्या हाताच्या अंगठ्या आहेत ना, हे मी केलेलं नाही, हे मला सैनिकांनी केलेले आहेत. ही एका नाशिकच्या सैनिकाने केलेली अंगठी मला. बाबा काय गोड कीर्तन करता, आमच्याबद्दल बोलता, देशाबद्दल. आणि 25 पोरं मी सीमेवर पाठवलीत माझ्या कीर्तनातून. जा बाळा जा. माझ्या गावात कधी जात नव्हती पोरं, 4 पोरं यावर्षी गेली महाराज. आता मला वाटतं परवा 21 तारखेला कीर्तन आहे माझं. त्या CRPF असतं ना तुमचं, त्याच्यात निवड झाली त्याची. कीर्तन ठेवलं त्यानं, बाबाचं कीर्तन ऐकून जाणार आहे म्हटलं मी. याच्यापेक्षा काय पाहिजे मला दुसरं? आयुष्य वाढून मिळतं महाराज. ऐका, घरी घेऊन जा. त्या मुलीला मी म्हटलं दुसरं लग्न करू, नाही म्हटली. राहते कशी, काय मागते देवाला? म्हटलं एकच मागते, देवा माझं शरीर चांगलं राहू दे, मला व्यायाम करू दे आणि माझी सुद्धा ड्युटी मिलिटरीमध्ये लागू दे, नवऱ्याच्या जागी माझ्या हातात बंदूक येऊ दे. मग आता ती पोरगी पास झाली महाराज, आणि ती आता सीमेवर लढायला जाणार आहे. हो, कल्पना करा काय मागणं आहे महाराज. एक नवरा देशासाठी गेला, बायको म्हणते मी त्याच्या जागेवर जाणार. आमच्या योगेश दादाच्या डोळ्याला पाणी आलं. माझं कीर्तन सफल झालं. विठोबा
विठोबा
ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.